ब्रो, फायनली जॉब लागली आहे. 50,000 in hand salary. Same bro. काय करायचा विचार आहे एवढ्या सॅलरीचा? अगं, एक एक करून सगळे शौक पूर्ण करणार. गोवा, आयफोन 15, एव्हरीथिंग. आणि हा, त्याच्यामधून 10-15 हजार रुपये इन्व्हेस्ट पण करायचे. शी, काय लुझर आहेस यार. आतापासून कोण विचार करतं? अरे, इन्व्हेस्ट करण्यासाठी अख्खं आयुष्य पडलंय. हाय. अगं, एकदा तू बोललेलीस ना की इन्व्हेस्ट करायचं म्हणून, तर मी ना ह्या महिन्यापासून 30,000 रुपये इन्व्हेस्ट करायचा प्लॅन करते. म्हणजे कसं, तुझ्या बरोबर यायसाठी. माझी तर तेव्हापासूनच 15,000ची SIP सुरू होती. मी तर त्यातच खुश आहे. हो यार, म्हणजे त्या 30,000च्या SIPमुळे ना माझे 3 करोड बनले आहेत. मज्जा आली मला. अरे वा, छान आहे. पण माझे तर 15,000च्या SIPमधून ऑलमोस्ट 5.5 करोड बनले आहेत. एक मिनटं, तुझे 2.5 करोड जास्त कसे काय? मी तर 20 वर्षामध्ये तुझ्यापेक्षा डबल SIP amount भरली आहे. कारण मी तुझ्या इन्व्हेस्ट करण्याच्या 10 वर्ष आधी सुरुवात केली, तर माझ्या पैशाला कंपाऊंड व्हायसाठी जास्त वेळ लागला. काय? शिट यार, काश मी तुझं पहिलं ऐकलं असतं यार.